जय श्री कृष्ण. विद्यार्थी मित्रांनो, भगवद्गीतेचा बारावा अध्याय म्हणजेच भक्तियोग तुम्ही अभ्यासता आहात. भगवद्गीतेच्या तेराव्या आणि चौदाव्या श्लोकामध्ये भगवान श्री कृष्णांनी विजयाचे अनेक मंत्र पुन्हा एकदा सांगितले. तेराव्या श्लोकामध्ये भगवान श्री कृष्ण अर्जुनाला सांगतायत, अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्रः करुण एवच निर्ममो निरहंकार समदुःख सुखक्षमी संतुष्ट सततंयोगी यतात्मा दृढ निश्चयः मयि अर्पित मनोबुद्धिर यो मद्भक्त समे प्रियः. या दोन श्लोकांमध्ये विजयाचे मंत्र आहेत. पहिल्यांदा भगवान सांगतायत अद्वेष्टा सर्व भूतानां. द्वेष्टा, तुम्ही द्वेष हा शब्द ऐकला असेल. जो द्वेष करणारा असतो त्याला संस्कृतमध्ये द्वेष्टा असं म्हणतात आणि जो द्वेष न करणारा त्याला म्हणतात अद्वेष्टा. सर्व भूतानाम, कोणाविषयी देखील मनात ज्याच्या द्वेषाची भावना नाही तो असतो अद्वेष्टा. हे फार महत्वाचं आहे. जर आपण द्वेषाच्या आहारी गेलो आणि त्याचा पहिला नंबर येतोय, मला त्याच्या पुढे जायचंय आणि मग त्या पहिल्या नंबर येणाऱ्या मुलाचा जर द्वेष वाटायला लागला तर जीवनाच्या परीक्षेत तुम्ही हरलाच म्हणून समजा. आपल्याला आज आपण जिथे उभे आहोत त्याच्या एक पाऊल पुढे जायचंय आणि ते करत असताना दुसऱ्यांच्या विषयीची द्वेषाची भावना मनात बिलकुल असता कामा नये. अद्वेष्टा सर्व भूतानां मैत्रः करुण एवच, सर्वांविषयीची मैत्री, सर्वांविषयीची करुणा. मग एखाद्या मुलाविषयी मला उगीचच कायम राग येतो, कधीतरी मागे त्यानं एकदा माझ्याशी तो वाईट बोलला होता आणि म्हणून वर्षानुवर्ष मी त्याचा द्वेष करत राहिलो, तर तो जो द्वेषाचा काटा तुमच्या मनाला लागलाय ना, तो तुम्हाला कायम बोचत राहील आणि तुम्ही तुमचं काम उत्कृष्टपणे करू शकणार नाही, कारण आतून काटा बोचतोय. आणि म्हणून काही गोष्टी विसरून जायच्या असतात. आपल्याला विस्मरणाचं देखील एक खोडरबर दिलेलं आहे, विस्मृती असं त्याचं नाव आहे. अशा घटना जर आयुष्यात घडल्या असतील तर त्या विसरून जायच्या आणि पुढे निघायचं. मैत्र करुण एवच, सर्वांविषयी मैत्रीचा भाव आणि सगळ्यांच्या विषयी करुणेचा भाव मनात असला पाहिजे.
सर्व भूतानाम, सगळ्या प्राणीमात्रांविषयी सुद्धा उगीचच चालता चालता एखाद्या कुत्र्याला दगड मारणं, एखाद्या गाईचं शेपूट पिरगळणं किंवा फुलपाखराचे पंख तोडून ते वहीमध्ये सजवणं, असं आपण कधीही करू नये. सर्व भूतानाम मैत्रः करुणेवच, या सगळ्या प्राण्यांविषयी मैत्रीची भावना, करुणेची भावना आपल्या मनात असली पाहिजे. आणि त्या पुढे भगवान श्री कृष्ण अर्जुनाला सांगतायत, निर्ममो निरहंकार. हे निर्ममो काय? मम म्हणजे हे मी केलं, माझा पहिला नंबर आला, मी करून दाखवलं. या अहंकारात जो जातो ना, त्या अहंकारी माणसाचा शेवटी सर्वनाश होतो हे नक्की आहे. रावण हा अतिशय अहंकारी होता आणि शेवटी त्याचा सर्वनाश झाला. कंस हा अतिशय अहंकारी होता आणि शेवटी त्याचा सर्वनाश झाला. त्यामुळे निर्ममो, हे मी केलं अशी अहंकाराची भावना सोडून द्यायची, निरहंकारी बनायचं. निर्ममो निरहंकार, निरहंकारी बनायचं. आणि असं निरहंकारी जेव्हा आपण बनतो तेव्हा आपण भगवंताच्या अधिक जवळ गेलेलो असतो, अर्थात यशाच्या जवळ गेलेलो असतो. आणि त्यानंतरच्या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतायत, संतुष्ट सततं योगी. जो योगी माणूस असतो ना, तो सदा संतुष्ट असतो. तो छोट्या छोट्या गोष्टींवर असंतुष्ट होत नाही. तो प्रयत्न पूर्ण करतो आणि मग जे काही फळ मिळेल त्या फळावर तो संतुष्ट राहतो. त्यालाच योगी म्हणायचं. कायम असंतुष्ट राहणारी जी माणसं असतात ना, ज्यांना जीवनात सगळं काही मिळालं तरी दुःखच होत राहतं की माझं भाग्यच चांगलं नाही, माझ्या हातावरच्या रेषा चांगल्या नाहीत, माझे आई वडील शिकलेले नाहीत, माझ्या घरची परिस्थिती बरी नाही, अशी माणसं जीवनात यशस्वी नाही होत. मला जे मिळालंय त्यामध्ये मला संतुष्ट राहता आलं पाहिजे. आणि ही संतुष्टी जेव्हा मनात येते ना, माझ्याकडे त्याच्या इतकी चांगली कंपासपेटी नाही आहे, मला त्याच्यासारखं चांगलं पेन नाही आहे, म्हणून असंतुष्ट, त्याचा पेपर सुद्धा चांगला लिहिला जाणार नाही. आपल्याकडे जे आहे त्यामध्ये जो संतुष्ट आहे, त्याच्या चेहऱ्यावर कायम स्मितहास्य आहे, अशीच माणसं जीवनाच्या परीक्षेत यशस्वी होतात. कारण त्यांच्या मनात तो असंतुष्टीचाही काटा राहत नाही. हे बोचरे काटे आहेत, हे जोपर्यंत मनात आहेत ना तोपर्यंत आपण चांगलं काम नाही करू शकत. आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण सांगतायत, संतुष्ट सततं योगी यतात्मा दृढ निश्चय. तो दृढ निश्चय असला पाहिजे. आमचा निश्चय एक जानेवारीला होतो की मी हे करणार, रोज बारा सूर्य नमस्कार घालणार आणि दोन जानेवारीला बंद. याचं कारण काय? याचं कारण त्याच्या मनात तो दृढ निश्चयच नाही. जे स्वतः दृढ निश्चयी होऊ शकत नाहीत ते जीवनात कसे यशस्वी होणार?
आणि मग नंतर पुन्हा एकदा भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, मय्यर्पित मनोबुद्धिर, मन आणि बुद्धी दोन्ही अर्पण कर. तुझी बुद्धी तुझ्या शिक्षकांकडे, फळ्यावर जे शिकवलं जात आहे ते तू पाहतोयस, पण मन भटकत भटकत मित्रांकडे गेलं, मैदानावर गेलं, घरी गेलं, आज आईनं काय स्वयंपाक केला असेल असं विचार मनात यायला लागला, तर ते जे शिक्षक शिकवतायत ते तुम्हाला आत्मसात होणारच नाही. ग्रास्पिंग म्हणजे फळ्यावर शिकवलं गेलेलं आत्मसात करणं, मेमरी ते लक्षात ठेवणं, अंडरस्टँडिंग म्हणजे ते समजून घेणं, हे तेव्हाच घडेल जेव्हा तुमची मन आणि तुमची बुद्धी ही दोन्ही वर्गामध्ये स्थिर असेल. आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण सांगतायत, मय्यर्पित मनोबुद्धिर योमद भक्त समे प्रियः, असे भक्त मला प्रिय वाटतात आणि मग मी त्यांना यशस्वी केल्याशिवाय राहत नाही. तर मित्रांनो, भगवद्गीतेमधले भक्तियोगातले हे जे विजयाचे मंत्र आहेत, या मंत्रांच्या मार्गावर आपण चालूयात आणि जीवनाच्या परीक्षेत यशस्वी होऊयात. जय श्रीकृष्ण.